गणित दिलेलं बघा, 3/4 पाण्याने भरलेल्या टाकीमधून 21 लीटर पाणी बाहेर काढले. आता टाकी 2/5 भरलेली आहे, तर टाकीची एकूण किती लिटरची क्षमता आहे असा प्रश्न दिलेला आहे. आणि प्रश्न बघा, पहिले मी ट्रिक्सने सांगतो. इथे दिलेलं आहे 3/4 आणि इकडे दिलेलं आहे 2/5. मग याचे जे छेद आहे, टाकीची क्षमता ह्या दोघांपैकी म्हणजे काय, छेद म्हणजे काय समजायचं की टाकीची पूर्ण क्षमता. इथे 4 आहे, इथे 5 आहे. हे शक्य आहे का वेगवेगळे असणं? तर एकच असणार आहे. मग यांना समान करण्यासाठी मी इथे 5ने गुणतो, म्हणजे इथे पण मला 5ने गुणावं लागेल. छेदात 5ने गुणलं म्हणून अंशाला 5ने गुणलं. इथे आता 20 केली तर ह्याला पण 20 करण्यासाठी मला इथे 4ने गुणावं लागेल, म्हणून इथे पण 4ने गुणलं. बघा इथे आलं 15 आणि इथे आलं 8, पण छेदात दोन्हीकडे 20 झालंय. म्हणजे टाकीची क्षमता आपण किती मानली होती, 20 एकक मानली होती. त्यापैकी सुरुवातीला 15 लिटर पाणी होतं, तर आता आहे 8 लिटर. म्हणजे ह्याच्यामधून किती लिटर पाणी काढलंय, तर ह्या दोघांची वजाबाकी केली तर 7 लिटर एवढं पाणी काढलंय. पण गणितात काय दिलं, हे 7 लिटर नसून 21 लिटर पाणी काढलेलं आहे. तर टाकीची क्षमता 20 नसून किती असणार आहे, 20 नसून किती असेल, इथे 3ने गुणलं, 7ला 3ने गुणलं तर 21 आला, 20ला पण 3ने गुणा, किती येणार आहे 60 लिटर. ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असेल. आता बघा, ही ट्रिक्स मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो की काय आहे. बघा, पहिले तर सर्वप्रथम ट्रिक्सचा कन्सेप्ट सांगतो, त्यानंतर मी एक्स पद्धतीने पण समजून सांगतो तुम्हाला. बघा, टाकी 3/4 पाण्याने भरलेली आहे आणि इकडे आहे 2/5 पाण्याने भरलेली. मी काय म्हटलं की सुरुवातीला 3/4 आहे. मग मी काय म्हटलं की टाकी आहे जी पूर्ण जी टाकी आहे ती इक्वली समान, इक्वली म्हणजे काय, समान 4 भागात विभागलेली आहे. टाकीचे 4 समान भाग केलेले, त्याच्यापैकी टाकी 3 भाग समान भरलेले, 1 2 3 4. आता ठीक आहे, 1 1 1 1, हे आता हे समान आहे असं समजा. तर ह्यापैकी 4 भागापैकी 3 भाग भरलेले आहे, 4 पैकी 3 भाग भरलेले आहे. पण दुसऱ्याच गणितात काय म्हणतं की हे टाकीतले 4 भाग नसून उरलेले भाग कसे आहेत, तर 5 भागापैकी 2 भाग भरलेले आहेत. 5 भागापैकी 2 भाग भरलेले आहेत, म्हणजे हे खालचे 2 भरलेले आहे असं समजा, वरचे 3 रिकामे झाले. मग इथे 2/5 झाले. मग आता मी काय म्हटलं की 5 पूर्ण भाग होते, इथे 4 पूर्ण भाग होते, तर एकच भाग असणार आहे, समान जे भाग असणार आहे ते एकच असणार आहे. मग ह्या दोघांचा काय घ्यायचा, गुणाकार घ्या किंवा लसावी घ्या. काय घेऊ शकता, एकतर गुणाकार घ्या किंवा लसावी घ्या. मग गुणाकार घेण्यासाठी मला इथे 5ने गुणावं लागेल. इथे 5 होता, इकडे गुणला, इथे 5 होता, इथे 5 आहे, इकडे 5ने गुणला. मग छेदात जर 5ने गुणलं तर हे सुद्धा 5ने गुणायला पाहिजे अंशाला.
इथे बघा छेद 4 झाला, इथे 4ने गुणला, इथे पण 4ने गुणला. आता बघितलं ना तुम्ही की काय केलं आपण की छेद समान केला, म्हणजे 15 छेदामध्ये 20 आणि आता किती राहिलं 8 छेदामध्ये 20. म्हणजे जर टाकीला पूर्ण 20 भागात समान भागात जर मी विभागलं तर सुरुवातीला 15 भाग हे पाणी होतं, आता त्यातलं पाणी किती राहिलेलं आहे, 8 भाग पाणी राहिलेलं आहे. जर भाग समान ठेवले, टाकीमध्ये इक्वल समान 20 भाग केले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 20 असं समजा की समान भाग केलेले आहे, तर पहिले 15 भाग भरलेले होते, पहिले इथपर्यंत भरलेली होती टाकी, त्याच्यानंतर शेवटचे 8 भागच राहिलेले आहेत. मग ह्याच्यापैकी 7 भाग पाणी आपण काढून टाकलं, ह्यातलं 7 भाग पाणी काढलं, 20 टोटल भाग मानलं, टाकी टोटल 20 भागामध्ये विभागली गेलेली आहे, त्यापैकी 7 भाग पाणी काढलं तर गणितात काय म्हटलं की 7 नाही ते 21 लिटर एवढं पाणी काढलंय. मग टाकी होती टोटल 20 भागामध्ये, 20 बरोबर किती, ते तिरकस गुणाकार केला तरी तुमचं उत्तर येणार आहे किती, 20 गुणिला 21 छेदामध्ये 7, 7 त्रिक 21 म्हणजे 20 त्रिक 60, 60 लिटर एवढं तुमचं उत्तर येणार. आता ठीक आहे, हे कळालं. काही लोकांना थोडीशी खाचखुजली अजून असू शकते ज्यांना एक्स मेथड हवी असेल, ठीक आहे, खाचखुजली नाही म्हणू शकत, त्यांच्या शिकण्याची इच्छा शक्ती, सॉरी माझ्या शब्दांसाठी मी परत वापस घेतो. बघा पूर्ण टाकी मानूया आपण, <clears throat> पूर्ण टाकी मानूया कितीची, पूर्ण टाकी मानूया की एक्स लिटरची, आपल्याला माहिती नाही किती लिटरची, एक्स लिटरची. त्यांनी काय म्हटलं की टाकी पूर्वी 3/4 भाग भरलेली होती, पूर्ण टाकी 3/4 भाग भरले होते, म्हणजे एक्स पूर्ण टाकीचे 3/4 भाग भरलेले होते. ह्याच्यामधनं वजा केले किती, 21 लिटर वजा केले, ह्याच्यामधनं 3/4 भागामधनं 21 लिटर मायनस केलं तर आता टाकीमध्ये 2/5 भाग राहिलेला आहे पूर्ण टाकीचा. पूर्ण टाकी होती एक्स लिटरची. मग ह्याला सॉल्व करूया आपण, 3/4 एक्स वजा 2/5 एक्स, हा इथला भाग तिकडे पाठवला तर हा वजामध्ये जात असतो, हा वजा 21 इकडून काढला तिकडे पाठवला तर हा प्लसमध्ये होत असतो. मग आता बघा छेद वेगवेगळे आहे, छेद वेगवेगळे आहे म्हणून समान करूया. ह्या 5ने तिकडे गुणलं, 5 त्रिक 15 एक्स वजा ह्या 4ने इकडे गुणलं 8 एक्स, छेदामध्ये ह्या दोघांचा गुणाकार 20 बरोबर किती 21, 20 बरोबर 21. मग इथे किती होणार आहे बघा, 15तनं 8 वजा केले तर 7 एक्स, हा 20 इथे गुणाकारात, सॉरी 20 हा इथे भागाकारात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात होईल, म्हणजे 20 गुणिला 21. मग एक्स बरोबर किती येणार आहे, 21 गुणिला 20, छेदामध्ये हा इथे 7 गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जातो, 7 1 7, 7 त्रिक 21, 20 गुणिला 3 म्हणजेच 60 लिटर एवढी आपण पूर्ण टाकी मानली होती, जे की एक्सची किंमत आलेली आहे 60 लिटर.
तर तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे गणित सोडवू शकता. जर स्क्रीनशॉट वाटला तर स्क्रीनशॉट घेऊ शकता, जर जास्त कंप्रेस नाही झालं तर ठीक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.